रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस चिटणीस ऍड. प्रवीण ठाकूर यांचा असंख्य कार्यकर्त्यांसह राष्ट्रवादीत पक्षप्रवेश. काँग्रेसचे माजी आमदार स्वर्गीय मधुकर ठाकूर यांचे ज्येष्ठ सुपुत्र काँग्रेस महाराष्ट्र प्रदेश चिटणीस प्रवीण ठाकूर यांनी त्यांच्या असंख्य कार्यकर्त्यांसोबत राष्ट्रवादी पक्षात जाहीर प्रवेश केला. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत व पक्षाचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांनी आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केलेल्या सर्वांचे स्वागत केले. यावेळी मंत्री अदिती तटकरे, माजी आमदार अनिकेत तटकरे व पदाधिकारी नेते उपस्थित होते. या पक्षप्रवेशाने अलिबाग तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला संघटनात्मक बळकटी मिळालीय. Dhammasheel Sawant, news bureau, Raigad.
शक्यता असं काही कारण नाही, पण अनेक वेळेला ते धोरण सुद्धा बऱ्याच वेळेला उपयुक्त ठरतं, नाही अशातला का भाग नाही. पण तरी सुद्धा एका संघटनेच्या माध्यमातून आपण ज्याला काम करण्याचा प्रयत्न करतो आहोत, तुम्ही एक विश्वास दाखवला की दादा मी असेल, आदिती असेल, अनिकेत किंवा पक्ष अलिबाग तालुक्यातल्या वेगवेगळ्या समस्यांना अधिक गती देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी नक्कीच करेल. रेवस रेड्डी रस्ता हा दादांच्या वॉर रूममधला एक महत्त्वाचा भाग आहे. त्याच्यामुळे रखडलेलं करंजा रेवस पुलाचं काम असेल, साळाच्या पुलाचं काम असेल, आगरदांडा ते तुरबाडेच्या पुलाचं काम असेल, बागमांडला ते बाणकोटच्या पुलाचं काम असेल, नऊ दहा पुलाची कामं आता निघत आहेत. दादांना ही विनंती आहे की त्याच्या बरोबरीने रस्त्याच्या कामाला सुरुवात झाली तर प्रचंड प्रमाणावरती पर्यटक आज अलिबागला येऊ शकतात.
अ, सर, काय सांगाल, जिल्ह्याचं मुख्यालय असलेल्या अलिबागमध्ये हा जो पक्षप्रवेश आज आपण केलाय, राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार आले होते, कशा पद्धतीनं विकासाला चालना मिळेल, काय आश्वासित केलंय आपल्याला?
आपण जर पाहिलं तर आज या ठिकाणी वेळात वेळ काढून राज्याचे उपमुख्यमंत्री या ठिकाणी आले हेच महत्त्वाचं आहे. याचा अर्थ असा दिसतो की ते कोकणाकडे लक्ष देणार आहेत किंवा माझ्या जिल्ह्याकडे लक्ष देणार आहेत. यात म्हणजेच मला जी अपेक्षा आहे, आमच्याकडे शाळा असतील, रस्ते असतील, पाण्याचा प्रश्न असेल किंवा जलमार्गाचा प्रश्न असेल, रेल्वेचा प्रश्न असेल, नोकरीचा प्रश्न असेल, पी ए पीचा प्रश्न असेल, अनेक इंडस्ट्रीज असतील, ह्या सगळीकडे आमच्या स्थानिक मंडळींना न्याय मिळेल अशी मला खात्री आहे.
अ, एकूणच जो पक्षप्रवेश झालेला आहे, काय नेमकी अशी कारणं आहेत की आपल्याला काँग्रेसमधून अ, राष्ट्रवादीमध्ये यावं लागलं?
असं काही नाही आहे. मला असं वाटतं कोणावरती टीका करणे योग्य नाही, परंतु कोकणाकडे काँग्रेसच्या नेत्यांचं दुर्लक्ष झालंय आणि त्यामुळे ना जनतेची कामं होत ना कार्यकर्त्याची, त्यामुळे कुठेतरी बदलाची गरज होती आणि हेच कारण झालं की ज्यामुळे मी काँग्रेस पक्ष बदलायचा ठरवला. आणि त्यातूनही विचारधारेचं म्हणाल तर कसं आहे, प्रत्येक ठिकाणी राजकारण करण्याची जी वृत्ती आहे ना ती मला पटत नाही. तुम्हाला जर माहीत असेल तर भारतीय लष्कर किंवा सैनिक हे आपला आत्मा आहे. ऑपरेशन सिंदूरविषयी आमच्या पक्षाच्या त्यावेळेच्या एका पक्षाच्या खासदारांनी दुर्दैवाने म्हटलं ऑपरेशन सिंदूर हा तमाशा आहे. अरे तुम्ही राजकारण करा ना, तुम्ही दुसऱ्या पक्षाला काय बोलायचं ते बोला, पण सैनिक ज्यांनी मेहनत घेतली त्यांच्याविषयी कशा वाईट बोलता? हे अशा गोष्टी सुदैवाने अशा विचार असणाऱ्या माणसांची पाठ मी सोडली याचा मला अत्यंत अभिमान आहे आणि मी आनंदी आहे.
विकासात्मक दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून आपण पक्षप्रवेश केलेला आहे. कोणते प्रमुख मुद्दे विकासाचे, जिल्ह्याचं कोणतं विकासाचं विजन आपल्या नजरेसमोर आहे जे आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अथवा महायुतीच्या सरकारकडून अपेक्षा आहेत की त्या त्यांची पूर्तता होईल?
महायुती सरकारकडून निश्चितच रस्ते, पाणी, त्याचप्रमाणे चांगली शैक्षणिक व्यवस्था as well as hospital, medical व्यवस्था ही होईल, ह्याच आमच्या प्रमुख गरजा आहेत. बाकी काय आम्ही खाऊन पिऊन आमच्या अलिबागकर सगळे सुखी आहेत, परंतु ह्या ज्या किमान गरजा आहेत की ज्याच्याकरता आम्हाला मुंबईत किंवा पुण्यात जावं लागतं त्या तरी किमान आमच्या स्वतः अलिबागेत उपलब्ध असाव्यात असं आम्हाला वाटतं.
आगामी
शेतकऱ्याला न्याय मिळावा, मच्छीमाराचे प्रश्न सोडवले जावेत, एवढीच आमची अपेक्षा आहे.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आहेत, राजकीय दृष्ट्या तुमचा हा प्रवेश अत्यंत महत्त्वपूर्ण मानला जातो. राष्ट्रवादीला कशा पद्धतीनं इथं उभारी देण्यासाठी तुमचे प्रयत्न असेल किंवा रणनीती असेल?
कसं आहे, या ठिकाणी शेका पक्ष, सेना, म्हणजे थोडक्यात बोलायचं तर अन्य पक्ष जे आहेत ते प्रत्येक ठिकाणी वेगळीकडे, राष्ट्रवादी काही ठिकाणी रायगडमध्ये पुढे आहे, काही ठिकाणी काँग्रेस सोडून द्या, परंतु राष्ट्रवादी काँग्रेस सॉरी <laughs> मला म्हणायचा एवढाच उद्देश आहे की या ठिकाणी विरोधक जे आहेत त्यामध्ये काँग्रेस कुठेच नाही अशी परिस्थिती निर्माण झाली, परंतु शेका पक्ष, सेना, राष्ट्रवादी, बीजेपी हे प्रत्येक ठिकाणी त्यांच्या त्यांच्या तालुक्यामध्ये पुढे आहेत. अलिबागेची सध्या तशी परिस्थिती दुर्दैवाने नाही आहे, परंतु एक आहे, आता आम्हाला अगदी खालपासून वरपर्यंत म्हणजे पाया पक्षाचा आहे, तटकरे साहेब आमच्यासोबत आहेत, त्यांची ताकद आहे, परंतु आम्हाला डेव्हलप करावं लागणार आहे. हे सहजासहजी मिळणारं नाही आहे, तर त्यासाठी भरपूर मेहनत घेऊन आम्हाला ते यश संपादन करायचं आहे.
आज राष्ट्रवादी कांग्रेस में आपने प्रवेश किया है, किस उद्देश्य को सामने रखकर आपने ये प्रवेश किया है? विकास के कौन से मुद्दों को लेकर आप आगे चलेंगे?
मेरा ऐसा कहना है कि कॉमन मैन का काम होना चाहिए. ये जो हमारा एरिया है, यहाँ पे फिशरमैन्स लोग हैं, फार्मर्स लोग हैं, उनके जो छोटी छोटी जो ज़रूरतें हैं वो पूरी होनी चाहिए. वही एक वजह है, यही सोच के मैं राष्ट्रवादी कांग्रेस में आगे बढ़ा हूँ, जो पूरे ग्रामीण भाग से कंसर्न है, जो सबका ख्याल रखती है, इसलिए मैं वहाँ जाना चाहता हूँ. रहा सवाल यहाँ पे कुछ हमारे लिए कुछ सुविधा नहीं है, रास्ता हो, हम बम्बई से नज़दीक है, लेकिन हमारे यहाँ रास्ता कितना छोटा है आप देखोगे तो दो गाड़ी भी पास नहीं हो सकती। वहाँ पे अगर आप देखोगे गड्ढे, छोटे लोग, छोटे बच्चे हो, स्कूल में जाने वाले बच्चे तो है ही, बूढ़े लोग हैं, मान लो मेडिकल के लिए जो लोग हैं जा रहे हैं, हॉस्पिटल में जा रहे हैं, एम्बुलेंस जा रहे हैं, सबको तकलीफ हो रही है। जो हमारे यहाँ का जो आदमी हर रोज बम्बई के तरफ जा रहा है उसको गड्ढों में से जाना पड़ रहा है। इससे एक तो हो गया है, जो मैकेनिक लोग हैं, टायर वाले हैं, इन सब का धंधा अच्छा चल रहा है, आयोडेक्स वाले का धंधा अच्छा चल रहा है, लेकिन हमारे लोगों को बहुत तकलीफ हो रही है।
डेप्यूटी सी एम की मौजूदगी में ये जो आप पक्ष में शामिल हुए, क्या खुशी महसूस हो रही है आपको?
मैं बहुत खुश हूँ, डेप्यूटी सी एम जी ने इतना वक्त निकाला, ये मेरे लिए बहुत बड़ा है। ये मैं मेरे लिए नहीं मानता, ये अलीबाग के लोगों के लिए, ये रायगढ़, अलीबाग, मुरुड, रोहा, रायगढ़ के लोगों के लिए उन्होंने निकाला हुआ वक्त है। और मुझे लगता है उन्होंने कोकण पे कॉन्सेंट्रेट किया है और वो अच्छी तरह से यहाँ पे काम करेंगे, ऐसे मुझे लगता है।